त्यामुळे सरकार थांबणार नाही स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी या बहिणी कर्ज घेतात आणि पूर्ण शंभर टक्के पेड करतात जे काही एन पी ए अशा प्रकारचं यांचं काम आहे आणि त्यामुळे या माझ्या फिल्लीच्या सरकार उभं आहे यांना आम्हाला लखपत नि झालेलं पाहिजे आणि प्रत्येकाला आपापला छोटा मोठा उद्योग व्यवसाय या ठिकाणी करण्यासाठी जे जे काही सहकार्य करतायची करायची कारण महिला बचत गटाला येथील आपण ठिकाणी वाढवू नये आर पीचं मानधन वाढवू नये महिला बचत गट जवळपास साठ लाख सत्तर लाखापेक्षा महिला त्या बचत गटात तो आकडा आम्हाला वाढवायचा स्वतःच्या पायावर यांना उभं करायचं महिला ही कुटुंब प्रमुख असते तिला आर्थिक ताकद दिली तिला सक्षम केली तिला आत्मनिर्भर केली आणि आत्मसन्मान महिलेला मिळून दिला बहिणीला मिळून दिला, दिला तर ते राज्याचा विकास होतो देश पुढे जातो आणि म्हणून महिला सक्षमीकरणाशिवाय आपल्या देशाची राज्याची प्रगती या वेगाने होऊ शकते आणि म्हणूनच आम्ही हा छोटा या कार्यक्रमाला महिलांना धमक्या देऊन आणलं जातं असं विरोधक करताय एकच आपल्याला सांगतो की या विरोधकांनी सुरुवातीपासून या योजनेला तोडा घालला सुरुवातीपासून पहिलं म्हटलं ही योजना भोगस आहे तुमच्याला अजून तुम खात्यात पैसे येणार नाहीत तुम्हाला पैसे मिळणार नाहीत ही चुनावी जुमला आहे पण जेव्हा पैसे यायला लागले तेव्हा त्यांचे डोळे पांढरे झाले आणि मग म्हणाले लवकर लवकर पैसे काढून घ्या लवकर लवकर पैसे काढून घ्या जे म्हणत होते विरोधक मी तर त्यांना सावत्र व्हावी भाऊ म्हणतो आणि ते पण कपटी सावत्र भाऊ कारण कपट कारस्थान कट कारस्थान करून या माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे घेत जाता कामा नये माझ्या बहिणींना पैसे मिळता कामा नये हा एकच उद्देश त्यांनी डोळ्यासमोर ठेवला आणि म्हणून ही योजना अतिशय यशस्वी झाली आहे आज पाहतोय की मोठ्या प्रमाणावर महिला इथं आल्या आणि बहुतेक महिलांना सातारा जिल्ह्यातल्या खात्यात पैसे गेले ज्यांचं आधार सीडिंग राहिले त्यांनाही खात्यात पैसे जातील जे ऑगस्ट एकतीस ऑगस्ट पर्यंत फॉर्म भरतील त्यांनाही पैसे मिळतील त्याचबरोबर काही लो का लोक राहून जातील त्यांना देखील आम्ही जुलै ऑगस्ट सप्टेंबरचे पैसे देऊ याची पूर्ण तरतूद आर्थिक वर्षाची तेहतीस हजार कोटी रुपयाची सरकारने करून ठेवलेली त्यामुळे ही योजना कायमस्वरूपी सुरू राहील आणि म्हणून माझ्या बहिणी एवढ्या मोठ्या त्यांना विश्वास नव्हता विरोधक त्यांना सांगत होते फॉर्म भरू नका हे खोटी योजना आहे तरी सुद्धा लाखो करोडो एक कोटी चाळीस महिलांनी सरकारवर विश्वास दाखवला फॉर्म भरले याचा अर्थ विरोधकांना त्यांनी धुटकारलेला आहे विरोधकांना त्यांची जागा दाखवलेली आहे आणि मी याही ठिकाणी सांगतो की ज्यांनी खोडा घालण्याचा प्रयत्न केलाय जे कोर्टात गेले कोर्टातून देखील या योजनेला स्थगिती आणण्याचा प्रयत्न केला पण कोर्टाने त्यांना फटकारलं आणि बहिणींच्या माझ्या बाजूने निकाल दिला आणि म्हणून या माझ्या बहिणी या सावत्र भावाने खोडा घातलाय त्यांना योग्य वेळी योग्य जोडा दाखव महिलांना या ठिकाणी धमक्या देऊन आणलं जाते विरोधकांचा खोटा आरोप तुम्ही कशाला त्याच्यामध्ये खरं मानताय तुम्ही पाहिलं ना महिला किती आनंदित होत्या बोल की किती माझ्याशी बोलल्या हे विरोधकांचा खोटा किती प्रचार करतील जेवढा खोटा प्रचार करतील माझ्या बहिणींना म्हणाले ही भीक आहे का ही लाच आहे का हे विकत घेताय का हे सगळे शब्द जे आहेत या विरोधकांकडून अपेक्षित नव्हते या महिलांची बदनामी करणं हे त्यांना महागात पडेल आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये याची जागा त्यांची या, या महिला